नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. मुलांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंय का? जर सबस्क्राईब नसेल केलं तर सब लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत पन्नास सोपे आणि प्रेरणादायक मराठी सुविचार. काय पाहणार आहोत? पन्नास सोपे आणि प्रेरणादायक मराठी सुविचार. हे सुविचार तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, जेणेकरून हे सुविचार तुम्हाला तुमच्या वर्गामध्ये ब्लॅकबोर्डवरती लिहिण्यासाठी उपयोगी पडतील. तसेच परिपाठ असतो ना, त्या परिपाठाच्या वेळेस तुम्हाला परिपाठाला सादर करता येईल. तर चला पाहूयात पन्नास सोपे आणि प्रेरणादायक मराठी सुविचारांना. पहिला सुविचार आहे, चांगले विचार करा चांगले घडेल. काय पहिला सुविचार? चांगले विचार करा चांगले घडेल. पुढचा पाहूयात, स्वतःवर विश्वास ठेवा. काय आहे? स्वतःवर विश्वास ठेवा. पहा, पहिला सुविचार काय आहे? चांगले विचार करा चांगले घडेल. दुसरा सुविचार आहे स्वतःवर विश्वास ठेवा. चला पुढचा तिसरा सुविचार पाहूयात, वेळेची किंमत ओळखा. काय सुविचार आहे? वेळेची किंमत ओळखा. पुढचा सुविचार पाहूया, शांत मनात सुख असतं. काय आहे? शांत मनात सुख असतं. पहा, तिसरा सुविचार आहे वेळेची किंमत ओळखा. काय आहे? वेळेची किंमत ओळखा. आणि पुढचा सुविचार आहे शांत मनात सुख असतं. काय आहे? शांत मनात सुख असतं.
नको काढू, घरी गेल्यावर काढ.
चला पुढचा सुविचार पाहूयात, मेहनत कधी वाया जात नाही. सुविचार काय आहे? मेहनत कधी वाया जात नाही. पुढचा सुविचार आहे हार मानू नका प्रयत्न करत राहा. काय सुविचार आहे? हार मानू नका प्रयत्न करत राहा. पहा, मेहनत कधी वाया जात नाही. आणि पुढचा सुविचार आहे हार मानू नका प्रयत्न करत राहा. सातवा सुविचार आहे आई वडील हेच खरे देव. काय सुविचार आहे? आई वडील हेच खरे देव. पुढचा सुविचार आहे सत्कर्म करा फळ आपोआप मिळेल. काय सुविचार आहे? सत्कर्म करा फळ आपोआप मिळेल.
सातवा सुविचार सातवा सुविचार आहे, आई वडील हेच खरे देव. काय आहे? आई वडील हेच खरे देव. आणि आठवा सुविचार आहे, सत्कर्म करा, फळ आपोआप मिळेल. पुढचा सुविचार पाहूयात. नववा सुविचार, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानावा. काय सुविचार आहे? दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानावा. दहावा सुविचार आहे, रोज काहीतरी नवे शिका. दहावा सुविचार काय आहे? रोज काहीतरी नवे शिका. पहा, नववा सुविचार काय आहे? दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानावा. आणि दहावा सुविचार आहे, रोज काहीतरी नवे शिका. पुढचा सुविचार पाहूयात. चुकांमधून शिकावे. काय सुविचार आहे? चुकांमधून शिकावे. पुढचा सुविचार आहे, साधेपणातच मोठेपण असते. काय सुविचार आहे? साधेपणातच मोठेपण असते. पहा, अकरावा सुविचार आहे, चुकांमधून शिकावे. बारावा सुविचार आहे, साधेपणातच मोठेपण असते. तेरावा सुविचार आहे, स्वतःला ओळखा, जग बदलून जाईल. काय सुविचार आहे? स्वतःला ओळखा, जग बदलून जाईल. चौदावा सुविचार आहे, रडत नाही लढत जा. रडत नाही लढत जा. पहा, तेरावा सुविचार आहे, स्वतःला ओळखा, जग बदलून जाईल. चौदावा सुविचार आहे, रडत नाही लढत जा. पंधरावा सुविचार आहे, मनापासून केलेलं काम नक्की फळ देतं. काय सुविचार आहे? मनापासून केलेलं काम नक्की फळ देतं. सोळावा सुविचार आहे, संयम ठेवा, यश नक्की मिळेल. काय सोळावा सुविचार आहे? संयम ठेवा, यश नक्की मिळेल. पहा, पंधरावा सुविचार आहे, मनापासून केलेलं काम नक्की फळ देतं. आणि सोळावा सुविचार आहे, संयम ठेवा, यश नक्की मिळेल. पुढचा सुविचार आहे, खोटं बोलून यश मिळत नाही. काय सुविचार आहे? खोटं बोलून यश मिळत नाही. अठरावा सुविचार आहे, प्रेम करा, द्वेष नको. अठरावा सुविचार आहे, प्रेम करा, द्वेष नको. पहा, सतरावा सुविचार आहे, खोटं बोलून यश मिळत नाही. अठरावा सुविचार आहे, प्रेम करा, द्वेष नको. पुढचा सुविचार पाहू, क्षमा ही मोठेपणाची खूण आहे. काय आहे? क्षमा ही मोठेपणाची खूण आहे. पुढचा सुविचार आहे, आपल्या कुटुंबावर प्रेम करा. पुढचा सुविचार काय आहे? आपल्या कुटुंबावर प्रेम करा. पहा, एकोणीसावा सुविचार आहे, क्षमा ही मोठेपणाची खूण आहे. विसावा सुविचार आहे, आपल्या कुटुंबावर प्रेम करा.
पुढचा सुविचार पाहू. वाचन हा सर्वोत्तम सवंगडी आहे. काय सुविचार? वाचन हा सर्वोत्तम सवंगडी आहे. पुढचा सुविचार, निसर्ग आपला खरा मित्र आहे. निसर्ग आपला खरा मित्र आहे. पहा एकविसावा सुविचार आहे, वाचन हा सर्वोत्तम सवंगडी आहे. बावीसावा सुविचार आहे, निसर्ग आपला खरा मित्र आहे. पुढचा पाहूयात, विनयशीलतेतच मान आहे. काय आहे? विनयशीलतेतच मान आहे. चोवीसावा सुविचार आहे, मनस्वी बना स्वार्थी नको. काय आहे? मनस्वी बना स्वार्थी नको. पहा तेविसावा सुविचार आहे, विनयशीलतेतच मान आहे. आणि चोवीसावा सुविचार आहे, मनस्वी बना स्वार्थी नको. पुढचा सुविचार पाहूयात, उद्याचं स्वप्न पहा पण आज काम करा. काय सुविचार आहे? उद्याचं स्वप्न पहा पण आज काम करा. दुःखातही हसू शकणे हेच खरं साहस. काय सुविचार आहे? दुःखातही हसू शकणं हेच खरं साहस. पहा पंचवीसावा सुविचार आहे, उद्याचं स्वप्न पहा पण आज काम करा. सव्वीसा सव्वीसावा सुविचार आहे, दुःखातही हसू शकणं हेच खरं साहस. पुढचा सुविचार आहे, शिका कारण ज्ञानच सर्वश्रेष्ठ आहे. काय सुविचार आहे? शिका कारण ज्ञानच सर्वश्रेष्ठ आहे. पुढचा सुविचार आहे, थोडंसं देणं मोठं समाधान देतं. काय सुविचार आहे? थोडंसं देणं मोठं समाधान देतं. पहा सत्तावीसावा सुविचार आहे, शिका कारण ज्ञानच सर्वश्रेष्ठ आहे. अठ्ठावीसावा सुविचार आहे, थोडंसं देणं मोठं समाधान देतं. पुढचा सुविचार आहे, वेळ वाया घालवू नका. काय सुविचार आहे? वेळ वाया घालवू नका. पुढचा सुविचार आहे, दररोज स्वतःला सुधारा. काय सुविचार आहे? दररोज स्वतःला सुधारा. पहा एकोणतीसावा सुविचार आहे, वेळ वाया घालवू नका. तिसावा सुविचार आहे, दररोज स्वतःला सुधारा. पुढचा सुविचार आहे, चांगल्या माणसांची संगत ठेवा. काय सुविचार आहे? चांगल्या माणसांची संगत ठेवा. पुढचा सुविचार आहे, क्रोधाला आवर घाला. काय सुविचार आहे? क्रोधाला आवर घाला. पहा एकतीसावा सुविचार आहे, चांगल्या माणसांची संगत ठेवा. बत्तीसावा सुविचार आहे, क्रोधाला आवर घाला. पुढचा सुविचार पाहू, फक्त बोलू नका कृती करा. काय सुविचार आहे? फक्त बोलू नका कृती करा. पुढचा सुविचार आहे, स्वतःशी प्रामाणिक राहा. काय सुविचार आहे? स्वतःशी प्रामाणिक राहा. पहा तेहतीसावा सुविचार आहे, फक्त बोलू नका कृती करा. चौतीसावा सुविचार आहे, स्वतःशी प्रामाणिक राहा.
पुढचा सुविचार पाहू. कोणालाही कमी समजू नका. काय सुविचार आहे? कोणालाही कमी समजू नका. पुढचा सुविचार आहे आजचा दिवस सर्वोत्तम बनवा. काय सुविचार आहे? आजचा दिवस सर्वोत्तम बनवा. पहा, कोणालाही कमी समजू नका. छत्तीसावा सुविचार आहे आजचा दिवस सर्वोत्तम बनवा. पुढचा सुविचार आहे धैर्य ठेवा, वादळ नक्की संपत. काय सुविचार आहे? धैर्य ठेवा, वादळ नक्की संपत. पुढचा सुविचार आहे माफ करा, विसरून जा. काय सुविचार आहे? माफ करा, विसरून जा. पहा, सदतीस सदोतीसावा सुविचार आहे धैर्य ठेवा, वादळ नक्की संपत. अडतीसावा सुविचार आहे माफ करा, विसरून जा. पुढचा सुविचार आहे विश्वासू बना. काय सुविचार आहे? विश्वासू बना. पुढचा सुविचार आहे प्रेम हेच खरे बळ आहे. काय सुविचार आहे? प्रेम हेच खरे बळ आहे. पहा, एकोणचाळीसावा सुविचार आहे विश्वासू बना. चाळीसावा सुविचार आहे प्रेम हेच खरे बळ आहे. पुढचा सुविचार आहे यश हे संयमाचे फळ आहे. काय सुविचार? यश हे संयमाची फळ आहे. स्वप्न पहा पण डोळसपणे. काय सुविचार आहे? स्वप्न पहा पण डोळसपणे. पहा, एकेचाळीसावा सुविचार आहे यश हे संयमाची फळ आहे. आणि बेचाळीसावा सुविचार आहे स्वप्न पहा पण डोळसपणे. पुढचा सुविचार आहे तुमची वेळ येईल फक्त थांबा. काय सुविचार आहे? तुमची वेळ येईल फक्त थांबा. पुढचा सुविचार आहे आई वडिलांचा आई वडिलांचा आशीर्वाद असू द्या. काय सुविचार आहे? आई वडिलांचा आशीर्वाद असू द्या. पहा, तुमची वेळ येईल फक्त थांबा. आई वडिलांचा आशीर्वाद असू द्या. पुढचा सुविचार आहे गरजूंना मदत करा. काय सुविचार आहे? गरजूंना मदत करा. पुढचा सुविचार आहे देवावर विश्वास ठेवा पण स्वतःही प्रयत्न करा. काय सुविचार आहे? देवावर विश्वास ठेवा पण स्वतःही प्रयत्न करा. पहा, पंचेचाळीसावा सुविचार आहे गरजूंना मदत करा. सेहेचाळीसवा सुविचार आहे देवावर विश्वास ठेवा पण स्वतःही प्रयत्न करा. पुढचा सुविचार आहे आपल्या चुका स्वीकारा. काय सुविचार आहे? आपल्या चुका स्वीकारा. पुढचा सुविचार आहे अडचणीच आपल्याला घडवतात. काय आहे? अडचणीच आपल्याला घडवतात. पहा, सत्तेचाळीसावा सुविचार आहे आपल्या चुका स्वीकारा. अठ्ठेचाळीसावा सुविचार सुविचार आहे अडचणीच आपल्याला घडवतात.
पुढचा सुविचार आहे नेहमी सकारात्मक राहा. काय सुविचार आहे? नेहमी सकारात्मक राहा. आणि शेवटचा सुविचार आहे दिवसाची सुरुवात धन्यवादने करा. काय सुविचार आहे? दिवसाची सुरुवात धन्यवादने करा. पहा, एकोणपन्नासावा सुविचार आहे नेहमी सकारात्मक राहा. पन्नासावा सुविचार आहे दिवसाची सुरुवात धन्यवादने करा. तर अशा प्रकारे आपले पन्नास सोपे प्रेरणादायक सुविचार संपलेले. तर मुलांना, तुम्हाला हे आजचे सुविचार आवडले असतील तर सुविचारांना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असल्याने चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.